महापरिनिर्वाण दिन 6 december हा पूर्ण भारतामध्ये दुःखाचा दिवस आहे, पण त्यांची स्मृती म्हणून साजरा होतो. दुःखाचा यासाठी आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधानाची निर्मिती केली प्रामुख्याने, ते त्यांच्या आयुष्यातलं फार मोठं काम आहे आणि भारताला लोकशाहीचा मोठा वारसा दिला. तर त्यानंतर त्यांनी बुद्धाच्या विचाराचा स्वीकार केला आणि 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी दीक्षाभूमी, जे आता नागपूरला अतिशय प्रसिद्ध स्थान आहे, पवित्र स्थान मानलं जातं, तर त्या ठिकाणी त्यांनी आपल्या अनुयायांना जो उपदेश दिला तेव्हा श्रीलंकेचे एक फार मोठे भिक्खू होते. कारण तेव्हा श्रीलंका हे जे ठिकाण होतं ते बौद्ध महासभेचं सगळ्यात मोठं आंतरराष्ट्रीय बौद्ध महासभेचं ठिकाण होतं. त्या ठिकाणी त्याचे प्रमुख होते चंद्रमणी महास्थवीर. रत्नपूर हे जे गाव आहे त्या ठिकाणी तिथे त्यांचं स्मारक आहे. तर त्यांच्या हस्ते बाबासाहेबांनी दीक्षा घेतली. म्हणून श्रीलंकेचा आणि भारताचं जे काही संबंध आहे, जे नातं आहे, ते फार महत्वाचं आहे. तर बाबासाहेब आंबेडकर हे विवेकवादी होते आणि बुद्धिप्रामाण्यवादी होते. तेव्हा धर्मदीक्षा वगैरे हा प्रकार त्यांना काही पटत नव्हता, कारण मुळात त्यांना पारंपरिक बौद्ध धर्माची जी काही पद्धत आहे ती पसंत नव्हती. आणि जेव्हा त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारायचं ठरवलं तेव्हा भारतातल्या बहुतेक बौद्ध महासभा किंवा संघ, भिक्खूंचे संघ होते, त्यांनी त्यांना अधिकार नाही म्हणून नाकारलं होतं. मुळात भारताबाहेरच्या माणसाला इथे आणण्याचं हेही महत्वाचं कारण होतं की भारतातले लोक जे भिक्खू संघ आहे त्यांना स्वीकारायला तयार नव्हते, त्यांचा विरोध होता की यांना अधिकार नाही आहे बौद्ध धर्म स्वीकारण्याचा, तो भिक्खूंचा अधिकार आहे. म्हणून त्यांनी चंद्रमणी महास्थवीर यांना बोलवलं आणि त्यांना दीक्षा द्यायला सांगितली. तेव्हा ते म्हणाले, पहिल्यांदा तुम्हाला ते स्वीकारावं लागेल बौद्ध धर्म, मग तुम्हाला तो अधिकार प्राप्त होईल. आणि हे त्यांना पटलं बाबासाहेबांना आणि त्यांनी मग बौद्ध धर्म स्वीकारला. सविता आंबेडकर कबीर ह्या त्यांच्या पत्नीसोबत होत्या, त्याचे फोटो आपण पाहतो सतत. तर अशा वेळेस त्यांनी जो संदेश दिला तो महत्वाचा होता. आणि त्याच्या आधी हा जो ऑक्टोबर महिना, आपलं 14 ऑक्टोबरची ही घटना आहे, त्याच्या आधी म्हणजे सप्टेंबरमध्ये त्यांनी रीडर्स इन हिंदुइझम हा ग्रंथ लिहिला त्याच काळामध्ये. त्याच वेळेस त्यांनी ब्राह्मणी धर्मातील क्रांती प्रतिक्रांती हा जो ग्रंथ आहे अतिशय प्रसिद्ध, तोही लिहिला. आणि सोबतच भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हे एक धर्मग्रंथ बौद्धांच्या पुढे असावा या दृष्टीने हा ग्रंथ, हे सगळे सप्टेंबरच्या आसपास लिहिलेले ग्रंथ आहेत. आता यातले कोणतेच ग्रंथ ते स्वतः पाहू शकले नाही. त्यांच्या मृत्यूनंतर खूप उशिरा ते साधारणतः 37 वर्षानंतर, 35 वर्षानंतर प्रकाशित झाले. आता त्या गोष्टीला 40च्या वर मोठा काळ लोटला. 1987 मध्ये बाबासाहेबांचा रीडर्स इन हिंदुइझम हा ग्रंथ पब्लिश झाला आणि भगवान बुद्ध आणि धम्म हा आता त्यांच्यानंतरच झाला, पण तो प्रचलित होता तेव्हा लोकांपुढे होता तो ग्रंथ. अशा तऱ्हेने बाबासाहेबांनी फार प्रयत्न करून अतिशय मेहनतीने, अतिशय कष्टपूर्वक बौद्ध धर्माच्या अनेक प्रथा परंपरांचा अभ्यास केला, अनेक संप्रदायांचा अभ्यास केला, अनेक विकृतींचा अभ्यास केला.
बौद्ध धर्माच्या ऱ्हासामागची कारणं सुद्धा त्यांनी सांगितली. अनेक लोक सांगतात की शंकराचार्यांनी बौद्ध धर्माचा पाडाव केला, तर बाबासाहेब या मताच्या विरोधात होते आणि त्यांनी म्हटलं एक शंकराचार्य बौद्ध धर्माला नष्ट करणे एका प्रभावी असू शकत नाही. बौद्ध धर्माच्या अंतर्गत ज्या विकृती होत्या त्यामुळे बौद्ध धर्माचा ऱ्हास झाला, पण पूर्णतः ऱ्हास झाला नाही, तर अनेक रूपात बौद्ध धर्म शिल्लक आहे. जसं आता आपण डायनासोर बद्दल बोलतो की डायनासोर हे त्या प्रचंड उल्कापाताने 4-5 कोटी वर्षापूर्वी नष्ट झालेत. पण काही लोक म्हणतात की डायनासोर नष्ट होऊ शकत नाही, त्यांच्यात प्रचंड चिवटपणा असतो, मग सरड्याच्या रूपात, पालीच्या रूपात डायनासोर आज आहे. असं जसं प्राणीशास्त्रज्ञ म्हणतात त्याचप्रमाणे बौद्ध धर्माची तत्व इतकी म्हणजे वैश्विक स्वरूपाची आहे, मानवी आहे, अलौकिकतेला त्यात थारा नाही आहे, समानतेचं महत्व खूप आहे, तर तो नष्टच होऊ शकत नाही. जोपर्यंत माणूस आहे, विचार करणारा माणूस आहे, तोपर्यंत बौद्ध धर्म नष्ट होऊ शकत नाही, असं बाबासाहेबांचं मत होतं. म्हणून त्यांनी सखोल अभ्यास करून हे ग्रंथ लिहिले. खरं म्हटलं म्हणजे नुसते ग्रंथ लिहिणारे ते साधे लेखक किंवा संशोधक नव्हते, ते एक राजकारणी होते. निवडणुका लढल्या, संघटना उभारल्या, पक्ष उभारले, काही पक्षांसोबत युती केली. जसं भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना आपल्या पक्षात त्यांनी आणलं, पेरियार रामस्वामी नायकर यांच्या जस्टिस पार्टीसोबत त्यांनी युती केली किंवा मैत्री केली, महात्मा फुलेंचा विचार त्यांनी स्वीकारला. म्हणजे अशा तऱ्हेने केवळ एका विशिष्ट जातीपुरतं सीमित न राहता अनेक लोकांना एकत्र करणं आणि धर्माचा अभ्यास, राजकारणाचा अभ्यास आणि संविधानाची निर्मिती अतिशय ऐतिहासिक आणि मोलाचं काम त्यांनी केलं. इतक्या भूमिका पार पाडताना त्यांचं शरीराकडे दुर्लक्ष झालं. स्वाभाविकपणे सतत काम करत असल्यामुळे येणारा थकवा आणि अनुयायांना सांभाळता सांभाळता होणारा त्रागा आणि चिंता की यांचं पुढे काय होईल, त्यामुळे स्वतःकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. आणि प्रकृती सांभाळण्याकरता त्यांनी सविता कबीर यांच्याशी लग्न केलं. ते लग्न केवळ तब्येत सांभाळण्याकरताच होतं, बाकी त्याचा हेतू काही नव्हता, हे आता स्पष्ट झालंय वारंवार. काही लोकांना वाटतं इतक्या म्हातारपणी लग्न का केलं, ते लग्न म्हणजे त्यांच्या आरोग्याची सेवा, आरोग्याची सोय म्हणून होतं. आणि मग अशा वेळेस त्यांना लवकरच म्हणजे 6 डिसेंबरला ते गेले, म्हणजे 1.25 महिना फक्त मिळाला त्यांच्या आयुष्यात. आणि त्यामुळे मग जे काम त्यांना करायचं होतं ते राहून गेलं. कदाचित आणखी 10 वर्ष ते जगले असते तर कदाचित बौद्ध धर्मामध्ये त्यांना खूप काही करता आलं असतं. कारण जसं बौद्ध पूजापाठ सारखा ग्रंथ आहे, अनेक ग्रंथामध्ये काही त्रुटी राहून गेल्या. भगवान बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्येही काही त्रुटी राहून गेल्या. आता या त्रुटींची चर्चा कोणी करत नाही, कारण एखादं श्रद्धास्थान असलं की त्याच्या कृतीबद्दल कोणी बोलत नाही. पण त्यानंतर आलेल्या विद्वानांनी त्या त्रुटी दुरुस्त करायला पाहिजे होत्या. त्यातल्या बहुतेक लोकांना धर्माचं चांगलं ज्ञान होतं, पण ते सगळे राजकारणात गेले आणि काही लोक साहित्य निर्मितीत रमले. आत्मकथन आणि कविता या पलीकडे काही ते साहित्यिक गेले नाहीत आणि बौद्ध धर्माचाही सखोल अभ्यास व्हायला पाहिजे तसा काही झाला नाही. तर अशा रीतीने त्यांच्या जाण्याचं जे नुकसान आहे ते आपल्याला अजूनही जाणवतंय. तर म्हणून अर्थात एकाच व्यक्तीकडून किती अपेक्षा करायच्या आपण, कारण बाबासाहेबांनी सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. त्यांनी लोकसंख्याशास्त्रावर काम केलं, दामोदर योजनासारखी जी योजना आहे, की जलसंचालन जलसंचयन किंवा जलसंधारण या क्षेत्रात त्यांनी काम केलं. लोकसंख्या नियंत्रण हे सुद्धा त्यांचं एक काम होतं. म्हणजे ज्या ज्या मंत्रालयात त्यांनी काम केलं त्या त्या मंत्रालयाशी संबंधित संशोधन, नवीन योजना त्यांनी केल्या. असं बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं, हे दुःख आहे. उद्या आज आज आता उद्या म्हणजे 6 डिसेंबरला आपण पुन्हा बाबासाहेबांच्या या सगळ्या कार्याची आठवण ठेवणार आहोत आणि त्यांच्याप्रती निष्ठा ठेवून, त्यांच्याप्रती श्रद्धा ठेवून त्यांच्याच संशोधनाचा अभ्यास करून पुढे जाणार आहोत ही अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत.